महाराष्ट्र न्यूज शोध सत्य बातमीचा दोन गटा एका गटा तक्रार दाखल नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यात असलेल्या जातेगाव येथील एक अजब घटना समोर आली असून निकिता पेट्रोल पंपावर दोन गटा थानामारी झाली यामुळे नांदगाव पोलीस स्टेशन मध्ये एका गटाची तक्रार दाखल करण्यात आली असून दुसऱ्या गटाची तक्रार घेण्यास नकार दिला असल्याची माहिती समोर आली आहे याबाबत सविस्तर वृत्त असे की नांदगाव तालुक्यातील जातेगाव येथील निकिता पेट्रोल पंपावर सचिन गायक व गोकुळ सूर्यवंशी हे दोघे जण पेट्रोल टाकण्याचं काम करत असताना ईश्वर पवार हा आपल्या पत्नीसोबत मोटरसायकलवर पेट्रोल टाकण्यासाठी गेले असता त्यावेळी गोकुळ सूर्यवंशी याने काहीतरी बोलून वेगळ्या भावनेने महिलेकडे बघितले त्यामुळे ईश्वर पवार यांनी माझ्या बायकोकडे काय बघता असे बोलून गोकुळच्या कानाखाली मारली तुम्ही थांबा आता था। मी तुमचा बेतच पाहतो असे म्हणत बायकोसोबत मोटारसायकलवर निघून गेला यानंतर तो चार ते पाच लोकांना या पेट्रोल पंपावर घेऊन येत सचिन गायके व गोकुळ सूर्यवंशी यांना नाटीकाठीने मारहाण केली याबाबत नांदगाव पोलीस स्टेशनला दिनांक चोवीस जून दोन रोजी सोमवारी गुन्हा रजिस्टर नंबर शून्य दोन बासष्ट दोन हजार चोवीस नुसार भारतीय दंड संहिता अठराशे साठ कलम तीनशे सव्वीस तीनशे चोवीस तीनशे तेवीस पाचशे सहा एकशे त्रेचाळीस एकशे सत्तेचाळीस एकशे अठ्ठेचाळीस एकशे एकोणपन्नास भारतीय दंड संहिता एकोणवीसशे एकावन्न कलम सदोतीस एक, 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 एक सदोतीस एक, सदो दोन एकशे पस्तीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला परंतु ईश्वर पवार व त्याची पत्नी आदिवासी लोकांची तक्रार नांदगाव पोलीस स्टेशनमध्ये तक्रार घेतली नसल्याची माहिती समोर आली आहे यामुळे आदिवासी समाजाची तक्रार दखल दाखल, दाखल करून न घेतल्यामुळे आदिवासी समाज आंदोलनाचा पवित्रा घेत असल्याचे समजते यावर नांदगाव पोलीस प्रशासन काय भूमिका घेते याकडे नागरिकांचे लक्ष लागून आहे नांदगाववरून प्रतिनिधी मुक्ताराम बागुल महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा